CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. धुलीवंदनाच्या साहित्यावरून खुलेआम आचारसंहितेचा भंग, प्रशासनाचे दुर्लक्ष. पिचकारी आणि इतर साहित्यावर योगी आदित्यनाथ आणि मोदींचे फोटो, डबल इंजिन सरकारचा उल्लेख. होळी आणि धुलीवंदनानिमित्त बुलढाण्यात विविध रंग आणि पिचकाऱ्यांनी बाजारपेठ सजलीय. अशातच पिचकारीसह इतर साहित्यांवर पंतप्रधान नरेंद्र modi, योगी आदित्यनाथ यांचे फोटो आहेत. सोबतच डबल इंजिन सरकारचा उल्लेख करत कमळ चिन्ह देखील छापलेले आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे, त्यामुळे मतदार प्रभावित होणार नाही असे सर्व बॅनर, पोस्टर, चिन्ह लपवण्यात आले आहेत. मात्र दुसरीकडे बाजारपेठेतून खुलेआम आचारसंहितेचा भंग केला जात असल्याचे निदर्शनास येत आहे. याकडे निवडणूक विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचे दिसते. त्यामुळे हा आचारसंहितेचा भंग नाही का, असा सवाल उपस्थित केला जातोय.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.